आहोत आणि सध्या नाताळच्या सुट्ट्या तसंच सलग सुट्ट्या आलेल्या आहेत आणि 31 डिसेंबर देखील जवळ येत आहे. त्यामुळे रायगड किल्ल्यावर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, या ठिकाणी रोपवेची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि येऊन जाऊन 315 रुपये रोपवेसाठी लागतात. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पर्यटक आलेले आहेत. आपण या ठिकाणी रायगड किल्ला बघू शकता आणि सकाळी थोडीशी थंडी आणि आता 12 नंतर उन्हाचा चटका देखील या ठिकाणी जाणवू लागलेला आहे. तरी देखील शिवप्रेमी आणि पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहे. आपण विचारूया. भाऊ, बोलता का?
नाही.
कुठून आलात आपण? पुण्यावरून. काही सुट्टी म्हणून सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आले. करोनाची काही भीती वाटते आपल्याला?
सध्या तरी काळजीपूर्वक आलाय, त्याच्यामुळे नाही.
रायगड किल्ल्याबद्दल आपण काय काय ऐकलंय आणि काय म्हणाल किल्ल्याबद्दल?
रायगड किल्ला तर राज्याभिषेक केला शिवाजी महाराजांनी, सो बघायला आलोय.
मोठ्या प्रमाणात पर्यटक आले. आपण ताईंना विचारू. ताई, आपण कुठून आलात? पुण्यावरून. काय वाटलं रायगडावर येताना? घाटाचा रस्ता वगैरे काय वर्णन कराल तुम्ही? मस्त होतं ना? या ठिकाणी पर्यटकांसाठी या ठिकाणचे जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्यातर्फे खास घरगुती जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. थोडासा चार्जेस घेऊन या ठिकाणी ताक मिळतं, तसेच जेवणाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. करोनाच्या थोड्या भीतीमुळे पर्यटक संख्या कमी आहे, परंतु या ठिकाणी पर्यटक येत आहेत आणि सुट्टीचा आनंद घेत आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत हात्रक. आपण रोपवे बघू शकता आणि आता हा रोपवे वरून खाली आलेला आहे.
NASHIK JANMATसाठी चंद्रकांत दात्रक. आपण कुठून आलात ताई?
आम्ही आलो आहोत पिंपरी चिंचवड पुणे येथून. आम्ही आलो रायगड फिरायला. खूप दिवसांच्या लॉकडाऊनच्या पिरियडनंतर थोडा वेळ मिळाला, मुलांना सुट्ट्या लागल्या, थोडं एन्जॉय करता येईल म्हणून आम्ही आलेलो आहोत.
आपल्याबरोबर कोण कोण आलेत?
आमच्याबरोबर माझी आई, काकू, आमची पूर्ण फॅमिली आहेत, माझ्या बहिणी आहेत, आमची मुलं आहेत, आम्ही सर्वजण आलेलो आहोत.
करोनाची काही भीती वाटते आपल्याला?
कोरोनाची भीती आहेच आणि त्याचे नियम पण आम्ही फॉलो करतच आहोत. मास्क, सोशल डिस्टन्सिंग आम्ही फॉलो करतोय सगळं आणि त्याच्याद्वारेच आम्ही थोडंफार एन्जॉय करणार आहोत.
रायगडाबद्दल काय म्हणाल तुम्ही?
रायगड ही शिवरायांची कर्मभूमी म्हणायला पाहिजे. खरं तर रायगडावर येणं म्हणजे आमचं भाग्यच आहे. शिवाजी महाराजांचा पूर्ण इतिहास इथं आम्हाला थोडाफार तरी समजेल, आम्हाला तो मुलांना समजावून सांगता येईल आणि त्याद्वारे मुलं फक्त पुस्तकामधून शिकतात, पण आता आम्हाला थोडं प्रॅक्टिकली त्यांना दाखवता येईल की कसे आहेत महाराज, त्यांचं सिंहासन कसं होतं, कसं काय होतं, त्यांना आम्हाला माहिती देता येईल.
कोकणाबद्दल काय म्हणाल तुम्ही?
कोकण तर माझं गाव आहे, कोकण तर माझं आवडीचंच आहे. कोकणची माणसं एकदम साधी आणि एकदम सरळ.
अरे वा. ताई कुठून आलात?
पिंपरी चिंचवड.
काय सुट्ट्यांचा एन्जॉय करताय?
हो.
कसं वाटतंय रायगडावर येऊन?
भारी वाटतंय एकदम.
काय म्हणाल तू इथं?
भारी वाटतंय, सुट्टी पडल्यात आणि चांगलं वाटतंय. पहिल्यांदा आली आहे रायगडावर, आता सगळी हिस्ट्री बघणार आहे. वाचली होती कुठली मध्ये मध्ये ऐकले होते गप्पा गोष्टी, ते सगळं.
आपण काय काय ते हे करतायत सर्व करोनाच्या पार्श्वभूमीवर?
सर्व आपण साईड डिस्टन्स, टेम्परेचर वगैरे फॉर्म भरूनच आपण रोपवेचं तिकीट दिले जातं. प्रत्येकी कंपल्सरी मास्क वगैरे लावल्यानंतरच तिकीट दिले जातं.
काय तिकिटाचे रेट कसे आहे आपले?
तिकिटाचे रेट 315 रुपये वन टू वे जाऊन येऊन.
खास आज सुट्ट्या बघून हैदराबादवरून ही मंडळी आलेली आहेत रायगड गडावर आणि शिवाजी महाराजांचा हा रायगड बघून त्यांना कसं वाटतं, काय वाटतं आपल्या महाराष्ट्राबद्दल, काय म्हणता, काय म्हणाल जर आपण कुठून आलात?
पहले तो मैं सभी को हृदय की गहराइयों से अभिनंदन वंदन करना चाहूंगा अपनी पूरी टीम की तरफ से, जो कि हैदराबाद से और दिल्ली से यहाँ चल के उपस्थित हुई है। दूसरा, मैं महाराष्ट्र की संस्कृति के बारे में और छत्रपति शिवाजी के बारे में अगर कुछ बोलूंगा तो वो इस सूरज को दीपक दिखाने जैसा होगा। वो महान लोग थे जिन्होंने इतिहास में वो जगह पाई जिसको सोने के अक्षरों में भारतीय इतिहास के अंदर, हिस्ट्री के अंदर लिखा गया है। उनका जो योगदान था एक अमूल्य योगदान था इस देश की आजादी के लिए, संस्कृति के लिए, कल्चर के लिए। और मैं अपनी पूरी टीम की तरफ से उन चरणों के लिए और उन पुण्यात्माओं के लिए जो आज इतिहास बन गए, हमारे बीच में नहीं है, लेकिन नीम की ईंट की तरह जैसे एक विशाल खंडर जिसको आज हम इस महल को देख रहे हैं, इसके नीम के नीचे जो पत्थर लगे हुए हैं, विशाल पत्थर जो दिखाई नहीं दे रहे, जैसे उन लोगों का एक था पत्थर की तरह, नीम मील के पत्थर की तरह वो नीचे दबे हुए हैं, लेकिन इतना बड़ा उनका योगदान था इसकी हिस्ट्री में। उनके लिए चार लाइन अपनी टीम की तरफ से बस यही कहना चाहूंगा उन शहीदों के लिए कि शहीदों के गुलामी छोड़ते अरमान लिखूं मैं, कि प्राचीन भारत देश का गुणगान लिखूं मैं। ये मेरी लेखनी जब जब लिखे तब तब हे मेरे ईश्वर, हर एक धड़कन में छत्रपति शिवाजी और हिंदुस्तान लिखूं मैं, हर एक दिल और धड़कन में छत्रपति शिवाजी और हिंदुस्तान लिखूं मैं। जय शिवाजी, जय महाराष्ट्र।
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवानी.
NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.
धन्यवाद जी.
गडाचे कडे तासिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रजन्यकाली या कड्यावरती गवत उगवत नाही. धोंडा तासिवा एकच आहे, दौलताबाद. दौलताबाद या पृथ्वीवर चखोडगड खरा, परंतु तो उंचीने थोडा. त्या दौलताबादच्या हा दशगुणी उंच, म्हणजे 10 गुणी उंच. ऐसे देखून राजे संतुष्ट झाले आणि मग म्हणाले, तख्तास जागा हाच गड, कारण तख्त म्हणजे राजधानी. म्हणून त्याला पुन्हा एकदा हा जिजाऊंचा शिवबा. घासल्याशिवाय धार नाही त्या तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही त्या तलवारीच्या पातीला, आणि मराठाशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. अहो, अंधाराला घाबरत नाही, अंधाराला घाबरत नाही, कारण त्याला आभालाची साथ. मोडेल पण वाकणार नाही ती मराठ्याची जात. भवानी मातेचा लेख होता, त्या भवानी मातेचा हा लेख होता याच महाराष्ट्राचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, कारण हा मोगलांचा बाप होता. अहो, चुकेत असेल कोणी त्याला सत्याची वाट दाखवा, पण नडेत असेल कोणी त्याला मात्र मराठ्यांची जात दाखवा. रायगडावर खडे पसरले, या रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, आणि हेच आपणा माणिक मोती दुसरी दौलत. तांदूळ शिजला की त्याला भात म्हणतात, तांदूळ शिजला की त्याला भात म्हणतात, अहो अंधार झाला रात्र म्हणतात. आणि या देशामध्ये राहून आपल्या राजाला जो कोणी विसरेल ना त्याला खरोखर जिड्याची जात बोलतात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.